कराराच्या पलीकडे. पुण्यातील एका मोठ्या I T कंपनीत श्रेया नावाची मुलगी नुकतीच जॉईन झाली होती. वय फक्त पंचवीस, डोळ्यांत करिअरचे मोठे स्वप्न आणि चेहऱ्यावर एक आकर्षक साधेपणा. कॉलेजमधून टॉपर म्हणून पास झालेली असल्याने तिला सगळ्यांची दखल मिळत होती. कंपनीत पहिल्याच दिवशी एच आरने तिला सिनियर प्रोजेक्ट मॅनेजर राजीव देशमुख यांच्या टीममध्ये नेमलं. राजीव वयाने चाळीशीतले, अनुभवी, स्मार्ट, पण विवाहित आणि दोन मुलांचे वडील. ऑफिसमध्ये त्यांचा करिश्मा इतका होता की मुलींची नजर त्यांच्यावर नकळत फिरत असे. सुरुवातीचे काही दिवस कामाच्या चर्चेत गेले. राजीव नेहमी श्रेयाला प्रोत्साहन देत होता. "तू खूप टॅलेंटेड आहेस, श्रेया. योग्य मार्गदर्शन मिळालं तर तुझं करिअर उंच भरारी घेईल." हे ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटायचं. हळूहळू ऑफिसमधील चहा ब्रेक्स, लंच मीटिंग्स आणि लांबून मिळणारे नजरेचे इशारे वाढू लागले. एका संध्याकाळी डेडलाईनचं कारण देत राजीवने तिला उशिरापर्यंत थांबवलं. ऑफिसमधले सगळे निघून गेले होते. तो तिच्या टेबलापाशी आला आणि हलक्या आवाजात म्हणाला, "श्रेया, तुझ्यात केवळ एक चांगली एम्प्लॉय नव्हे, तर एक खास व्यक्ती पाहतो मी." तिला थोडं विचित्र वाटलं, पण तिने नकारही दिला नाही. त्या रात्रीपासून त्यांच्यातील संवाद अधिक वैयक्तिक झाला. व्हॉट्सॲप मेसेजेस, उशिरापर्यंतच्या फोन कॉल्स, प्रोजेक्टचं निमित्त करत हॉटेल मीटिंग्स, हे सगळं नकळत प्रेम आणि आकर्षणाच्या जाळ्यात बदलत गेलं. एक दिवस, कंपनीतल्या एका पार्टीत दोघे थोडे जास्त जवळ आले. फोटोंमध्ये त्यांचा हसरा चेहरा आणि हातात हात घट्ट पकडलेला पाहून काही सहकाऱ्यांच्या नजरा बदलल्या. ऑफिसमध्ये कुजबूज सुरू झाली. श्रेया आता भावनिकदृष्ट्या गुंतत चालली होती, पण राजीवच्या मनात वेगळीच योजना होती. त्याचं खरं उद्दिष्ट फक्त तिचा उपयोग करून घेणं होतं, ऑफिस पॉलिटिक्समध्ये तिला आपल्या बाजूला ठेवणं आणि वैयक्तिक क्षणांमध्ये स्वतःचा फायदा करून घेणं. एका दिवशी तिला कळलं की राजीव अजून एका टीममधील मुलीशीही जवळीक वाढवत आहे. तिचा विश्वास पूर्णपणे तुटला. तिने त्याला विचारलं, "राजीव, मी तुला माझं सर्व काही दिलं आणि तू असं का केलंस?" तो शांत हसला, "श्रेया, हे फक्त एक रिलेशन होतं ऑफिसमधलं. खूप गंभीर घेऊ नकोस." तिच्या अंगावर काटा आला. सगळं संपल्यासारखं वाटलं. ती आतून कोसळली, पण नोकरी गमावण्याच्या भीतीने गप्प राहिली. मात्र, तिने ठरवलं, आता ती स्वतःचं आयुष्य स्वतःच्या बळावर उभं करेल. काही महिन्यांनी तिने दुसऱ्या कंपनीत जॉईन केलं, पण मनात ती जखम कायमची बसली. तिला आता माहीत होतं, कंपनीतले असे अनैतिक संबंध केवळ कराराच्या पलीकडे जातात आणि शेवटी मानसिक जाळ्यात अडकवून सोडतात. जखमेवर मीठ. नव्या कंपनीत श्रेयाने स्वतःला स्थिर केलं होतं, पण राजीवबद्दलचा राग आणि अपमान विसरत नव्हती. सोशल मीडियावरून तिला कळलं की राजीव अजूनही त्याच जुन्या सवयींमध्ये गुंतलेला आहे, नवीन इंटर्न मुलींशी फ्लर्ट करणं, त्यांच्या करिअरच्या नावाखाली स्वतःचा फायदा करून घेणं. एक दिवस तिला तिच्या जुन्या सहकारी सोनालीचा मेसेज आला. "श्रेया, तुला माहीत आहे का? राजीव सरने नेहाला प्रमोशनचं आश्वासन देऊन वापरलं आणि आता तिला प्रोजेक्टमधून काढून टाकलं."
हे ऐकून श्रेयाचा राग उफाळून आला. तिने ठरवलं, आता मी हा माणूस उघड करणारच. श्रेया आणि सोनालीने एकत्र प्लॅन आखला. सोनाली अजूनही त्याच कंपनीमध्ये होती, त्यामुळे ती आतून पुरावे गोळा करू शकत होती. सोनालीने राजीवचे फ्लर्टिंग ईमेल्स फॉरवर्ड केले. ऑफिस पार्टीतले व्हिडिओ, जिथे तो एका मुलीच्या कमरेवर हात ठेवून बोलतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एका मुलीने केलेला गुप्त ऑडिओ रेकॉर्डिंग, ज्यात तो प्रमोशनच्या बदल्यात शारीरिक जवळीक मागतोय. श्रेया हे सगळं व्यवस्थित डॉक्युमेंट करून एच आर आणि कंपनीच्या हेडकडे पाठवणार होती, पण ती फक्त आतून उघड करणं नव्हतं, तिला राजीवचा सार्वजनिक चेहरा फाडायचा होता. Corporate game. कंपनीमध्ये एक मोठा वार्षिक कॉन्फरन्स होत होता, ज्यात सगळे टॉप मॅनेजमेंट, क्लायंट्स आणि प्रेस येणार होते. राजीव त्या इव्हेंटचा को-ऑर्डिनेटर होता. श्रेया गेस्ट पास घेऊन तिथे पोहोचली. संध्याकाळी राजीव स्टेजवरून आपलं भाषण देत होता, "Our company believes in ethics and respect for employees." आणि तेवढ्यात स्क्रीनवर व्हिडिओ प्ले झाला, त्याचा गुप्त रेकॉर्डिंग, ईमेल्स आणि पार्टीतील क्लिप्स एकामागून एक दिसू लागल्या. हॉलमध्ये शांतता पसरली, नंतर कुजबूज आणि मग कॅमेऱ्यांचे फ्लॅशेस. राजीवचा चेहरा पांढरा पडला. त्या घटनेनंतर राजीवला तत्काळ सस्पेंड करण्यात आलं. काही दिवसांत त्याच्यावर अधिकृत चौकशी सुरू झाली. पत्नी आणि मुलांनी त्याच्याशी बोलणं बंद केलं. ऑफिसमध्ये त्याचं नाव घेतलं तरी लोक नाक मुरडू लागले. श्रेया मात्र त्या दिवशी हॉलमधून शांतपणे बाहेर पडली. तिच्या चेहऱ्यावर विजयाचं, पण थोडंसं दुःखही होतं. तिला माहीत होतं, मी माझा बदला घेतलाय, पण त्या जखमा कायम राहणार आहेत. काही महिन्यांनी तिला नेहाचा मेसेज आला. "Thanks, Shreya. तू नसतीस तर मी अजूनही त्याच्या जाळ्यात अडकली असते." श्रेया मोबाईल बाजूला ठेवून खिडकीतून बाहेर बघत हसली. आता तिला कळलं होतं, कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये चमकदार चेहऱ्यांमागे अनेक अंधाऱ्या कथा लपलेल्या असतात आणि त्यांना उघड करण्याची हिंमत फार थोड्यांकडे असते. परतलेली सावली. राजीवची नोकरी गेल्यापासून सहा महिने झाले होते. त्याचं करिअर उद्ध्वस्त झालं होतं. पत्नीने घटस्फोटासाठी केस दाखल केली, मुलं त्याला भेटायलाही तयार नव्हती. तो एकटा, बेरोजगार आणि सगळ्यांच्या नजरेत बदनाम झाला होता. पण त्याच्या मनात फक्त एक विचार पेटत होता. सगळ्याचं कारण श्रेया, तीच माझं सगळं घेतलं. आता तिला शांत बसू देणार नाही. एक रात्री श्रेया ऑफिसमधून बाहेर पडत असताना तिला कारच्या विंडशील्डवर एक छोटा लिफाफा सापडला. आत फक्त एक फोटो, तिच्या अपार्टमेंटच्या बाहेर उभं राहून काढलेला. मागे एक ओळ, "तुला माहीत आहे, मी कुठे राहतेस ते पाहिलंय." तिचं अंग शहारलं. तिने पोलिसात तक्रार द्यायचा विचार केला, पण ठोस पुरावा नव्हता. पुढच्या काही आठवड्यांत रात्री दोन वाजता मोबाईलवर अनोळखी नंबरवरून कॉल येऊ लागले. तिला वाटू लागलं की कुणीतरी तिचा पाठलाग करतंय. एकदा ऑफिसच्या पार्किंगमध्ये तिच्या कारचं ब्रेक वायर कापलेलं आढळलं. तिला खात्री होती, हा राजीवच आहे. एक संध्याकाळी श्रेया ऑफिसमधून बाहेर पडली तेव्हा तिच्या गाडीसमोर एक टॅक्सी थांबली. ड्रायव्हर म्हणाला, "मॅडम, राजीव सर बोलवतायत. महत्त्वाचं बोलायचं आहे." तिने नकार दिला, पण ड्रायव्हर पळून गेला आणि मागच्या सीटवरून एक आवाज आला.
इतकं घाबरतेस का, राजीव? त्याच्या डोळ्यांत राग आणि सुडाचं ज्वालामुखी पेटलेलं होतं. त्याने तिला एका रिकाम्या गोदामात नेलं. तुला वाटतं, मला उद्ध्वस्त करून तू सुखात राहशील? तुझं आयुष्यही मी जाळून टाकेन. श्रेया थरथरत होती, पण तिने धीर एकवटून फोन रेकॉर्डिंग सुरू केलं. राजीव अजून बोलत होता, आपल्या अपराधांचं स्वतः कबूल करत. तिने एका क्षणी जोरात त्याला ढकलून दरवाजाकडे धाव घेतली. बाहेर सोनाली आणि पोलीस उभे होते. कारण काही दिवसांपूर्वीच श्रेयाने पोलिसांना कळवलं होतं आणि ट्रॅकिंग डिव्हाइस लावलं होतं. राजीवला अटक झाली. त्याचा आवाज, धमक्या आणि कबुलीजबाब सगळं पोलिसांच्या हातात होतं. कोर्टात राजीवला दीर्घ शिक्षा झाली. श्रेयाने पहिल्यांदा शांत श्वास घेतला. ती खिडकीतून बाहेर बघत होती, शहराच्या दिव्यांमध्ये तिचा चेहरा आता भीतीमुक्त होता. कधी कधी कराराच्या पलीकडचं सत्य लढाई मागतं, आणि मी ती लढाई जिंकली.